अय अनिता, लवकर स्वयंपाक बनव, लवकर खाऊन पिऊन झोपू, आपल्या सकाळी लवकर उठायचे.
का हो, उद्या कुणाच्या लग्नाला जायचंय का?
हो, जायचंय की उद्या लग्नाला तुझ्या आईच्या.
तुम्हाला सरळ बी बोललं की आडवच बोलता.
अगं मग सकाळी लवकर उठायचे म्हणलं की कुणाच्या लग्नाला जातात का लोक? सकाळी लवकर उठून कामाधंद्याला बी जायचं असते की. उद्या सकाळी रानात जायचंय कामाला आपल्याला.
8 दिवस झाला गावामध्ये घड्याळ घालून फिरला आणि उद्या कुणाचा दिवा लावा जायचंय?
अगं त्या नदीच्या कडेला जायचंय रानात आपल्याला कामाला, म्हणून म्हणलं संध्याकाळी सगळा पसारा उरकून ठेवू.
बरं बरं. अहो, सकाळपासून ना माझ्या पोटात लय कळ निघायला, जा बरं तेवढी कळ बंद व्हायची गोळी घेऊन या, तर मी घरातला सगळा पसारा आवरून ठेवते.
बरं बरं, आणतो मी गोळी. ना नर ना नर ना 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 नर ना नर ना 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 ना. अहो काकी, असं का बसला हो? काकाने तुम्हाला धुतलं का काय?
त्यांची काय ताकद आहे मला मारायची? सुक्या बॉम्बलाची भिंतीत कुचू कुचू त्यांना मारीन.
ती बी खरं आहे, काका बघायला गेले तर ह्या बात्या, तुम्ही बघायला तर असल्या मोठ्या.
ए जाडे, कुणाला म्हणला तर बायकोच्या नंदीबाईला?
सॉरी सॉरी काकी, जाऊ द्या. पण मला तुम्ही सांगा, तुम्ही अशा उदास होऊन का बसलात?
काय सांगू दादा तुला, कालपासून माझ्या मायनाचं पोट फुगलंय, काय करू काय नाही तीच कळाना गेलंय मला.
<laughs> अहो काकी, तुम्ही का डोक्यावर पडलात का हो? लग्न झाल्यावर पुरीचं पोट फुगतच असते की, त्या थोडं उदास होऊन बसायची काय गरज आहे? उलट ही तर आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही तर पेढे वाटले पाहिजेत की. द्या इकडे बरं पेढा मला बी.
अरे भाड्या, माझ्या पोरीचं पोट नाही फुगलं, माझ्या म्हशीचं पोट फुगलं या.
अहो काकी, मग आधी तसं सांगायचं की तुमच्या म्हशीचं पोट फुगलंय म्हणून. तिला संडाची गोळी पाजा, राहतंय पोट तिचं.
मा एवढी साधी गोष्ट माझ्या लक्षातच नाही काय आली. धर दाद्या, हे पैसे घे आणि म्हशीला संडास व्हायची गोळी आण, नाही तर आणखी माणसाला संडास व्हायची.
हो काकी, मी काय लहान बाळ आहे होय? एका बाईचा नवरा आहे मी.
अरे जाय भाड्या, लवकर गोळी घेऊन ये, तिथं म्हैस ताटून बसली या.
हो हो. अहो मॅडम, आमच्या काकीची म्हैस हागाना गेली.
काय म्हणलास? म्हैस हागा नाही?
हो, 2 दिवस झाला हा म्हैसच हागली नाही.
अरे भाड्या, मग मी काय करू? मी जाऊन हाऊ काय तिथं आता?
अहो तसं नाही मॅडम.
मग तू जाऊन हाक तिथं, इकडं कशाला आलास माझ्याकडं?
अगं काय तोंडाचे, तुला मॅडम म्हणलं तर आंब्याच्या झाडावर चढायला लागली. हे घे पैसे आणि त्या म्हशीला संडास व्हायची गोळी दी.
बरोबर, असं होय. मग तसं म्हणायचं की मला आधीच. थांब, देते. धरा येणार गोळी आणि निघ इथून.
2 तास झालं नवरा गेलाय गोळी आणायला, अजून नाही आला.
ना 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 ना.
या या मालक, आलाव का? 2 तास झालं गेलता गोळी आणाय, आता शिका आला. द्या लवकर इकडे गोळी. आणली का तिकडेच विसरून आला?
गोळी होय? हा, थांब थांब, हा आणली आणली.
ही गोळी आहे का गोळ्या आहे का जनावराची गोळी बी आणली की काय? तुमचा काय भरोसा नाही.
अगं शाने, संडाची गोळी आहे, नवीन मॉडेल आले मार्केटमध्ये आताच.
अय्या, तुम्ही माझ्यासाठी नवीन मॉडेलची गोळी आणली, तुम्ही किती चांगले आहेत. मी उगाच तुमच्यावर राग राग करते. तुम्ही इथं बसा, मी एवढी गोळी खाते आणि तुमच्यासाठी चहा बनवून आणते.
हा ना.
आई, तुमच्यासाठी बी बनवू का चहा? अयो, गई, पोटातली कळ आली गई. अवय, तुम्ही संडास लागायची गोळी आणली होती का संडास बंद व्हायची?
अरे दाद्या, कवाची दुश्मनी काढलीस बाबा.
का हो काकी, मी काय केलं तुमचं?
अरे तुझ्यामुळे माझी एकुलती एक महिना मिली रे.
गप्पा गप्पा काकी, रड नका. होणारी गोष्ट कोण टाळू नाही शकत. आणि तुम्ही बी तसं काय अजून म्हातारे झाला ना होत. मी काकाला सांगतो तुम्हाला एका वर्षात दुसरी.
अरे भाड्या, मी माझ्या पुरी बद्दल नाही रे बोलत. तुझ्यामुळं माझी एवढी मोठी म्हैस मेली. तुला मी सकाळी संडासची गोळी आणाय पैसे दिले होते. कुठे आहे ती गोळी? कुठे आहे गोळी? कुठे आहे गोळी? कुठे आहे गोळी?
काकी, का मारलात माझ्या नवऱ्याला?
अगं अनिता, ह्याला मी पैसे दिलते माझ्या म्हशीला संडास व्हायची गोळी आण म्हणून, ह्यानं गोळीच आणून दिली नाही म्हणून माझी म्हैस मेली.
थांबा थांबा काकी, माझ्या पोटात जरा कळ आली, मी आली 5 मिनिटात. माय, माझ्या नवऱ्याने मला काय म्हशीला संडास व्हायची गोळी आणून दिली काय की? गई, लय कळ आली की.
अरे दाद्या, माझी म्हैस मारलीस ती मारलीस, आणि काय र म्हशीला आणलेली गोळी आणि त्याला दिलीस का काय?
गोळी? कसली गोळी? मला नावा कोणी गोळी फिळी काय आणायला सांगितली? मी नावा कोणी अनिता फिनिताला गोळी आणून दिली. हो काकी, उगाच काय पण बोल नका, मी चाललो माझ्या घरी.
ए इसर भोळा दाद्या, ही घर तुझंच आहे आणि अनिता तुझीच बायको आहे.
अनिता? हा हा, अनिता माझीच बायको आहे की.
अरे शहाण्या, माझ्या म्हशीला आणलेली गोळी वाटतं तू त्या अनिताला दिलीस म्हणून ती सारखं संडासला पळायली या. काय इसर बोळा आहेस बाबा तू.
हा बाबा, हे काय केलं म्या? ह्या काकीच्या ऐवजी तर अनिताच मला भिंतीच्या कोपऱ्यामध्ये घालून कुचू कुचू मारती बाबा.
अवय, तुम्ही काय म्हशीला संडास व्हायची गोळी मला आणून दिली की काय?
हो.
हे माझ्या कर्मा, मी असं काय आई बापाचं पाप केलं तर जे असला इसर बोळा माझ्या मायबापाने मला नवरा करून दिलाय. हो, उठा की 8 वाजले.
अगं बाई, कोण आहेस तू आणि मला का उठवायला लागलीस?
अहो उठा, 8 वाजलेत, मी तुमची बायको आहे. अहो तुम्हीच म्हणला होतात की मला सकाळी लवकर उठावं, आपल्याला नदीच्या कडाला खुरपायला जायचंय म्हणून.
हो हो, बरं झालं आठवण करून दिलीस. चल लवकर, मी आंघोळ करतो, मला चहा बनव, आपल्याला लय लांब जायचे उरकून. आवरून लवकर. बायको, मालक यायच्या आधी खुरपायला लागू, चल लवकर.
हो.
ओ बारके मालक, असं काय बघायला आता आम्हाला खालीवरी खालीवरी?
अरे रोगील दाद्या, मला की विचार पडला.
काय विचार पडलाय मालक तुम्हाला आणि मला का रोगील माना लागला?
अरे मग तुला चांगला आहेस का? तुला विसरायचा रोग नाही का?
बरं राहू द्या, आम्हाला का असं खालीवर बघायला लागला?
अरे पण दाद्या, मला की विचार पडलाय रे, तुझ्यासारख्या रोगी माणसाला इतकं चिकन बकरू कुणी दिलंय? काय वहिनी, तुम्हाला लग्नाच्या आधी सांगितलं नव्हतं का दाद्या विसर भोळा आहे म्हणून?
अवय कारभारी, ह्यानं मला डोळा मारलाय.
काय ह्यानं तुला डोळा मारलाय? काय रे बुटक्या कांद्या, हिला डोळा मारतोस का?
तसं नाही रे दाद्या, तुला कसा विसरायचा रोग आहे तसा मला बोलता बोलता डोळा मारायचा रोग आहे.
काय रे बुटक्या कांद्या, तासभर झालं मला बोलायला लागला तेव्हा तुझा डोळा नाही झाकला, तिला बोलायच की बरं तुझा डोळा झाकला. थांब आता तुझा डोळाच काढतो मी.
अबू अबू अयो, अरे रोगेल दाद्या, तुझं तर आता बघतोच माझी डोळा पहिले बोलून जातो.
बघ बघ काय बघतोस ती, बघतो मी बी.
ओ ती बुटका तर त्याच्या डॉन बहिणीला आणाय गेलाय आणि आपल्याकडे तर काय हत्यारच नाही त्याला मारायला.
थांब थांब बायको, इथंच थांब, मी पळत जाऊन हत्यार घेऊन येतो.
विवेक, ही भवानी तर एकटी दिसायली इथं कुठं आहे ती दाद्या? अगं माणसे, मला तर वाटतंय तुझं नाव ऐकून ती दाद्या पळूनच गेला काय की.
ती काय भिवून भिवून नाही गेले, ते हत्यार आणाय गेले तुम्हाला मारायला.
काय मला मारायला हत्यार आणून गेलाय ती पण हे डॉन मानसीला. धर विवेक, आधी ह्याला बदलून काढून कोणाच्या दाद्याकडे बघू. चला आता त्या दाद्याकडे.
हा, हे कोण पडलंय? अयो, इथं त्या विसरभोळ्या दादाची बायको दिसायली आहे, अनिता. अगं हे अनिता, हे अनिता, अगं काय झालं, अशी का पडलीस तू? अगं काय झालंय?
अहो त्या विवेकनं मला डोळा मारला म्हणून त्याला मारायला हातार आणाय गेले तर तिकडेच बसले तर, आणि त्या विवेकनं आणि मानसीनं मिळून मला लय मारलंय बघा.
असं आहे बाय, चल त्या दाद्याकडे.
कुठे आणि अनिता हळ्या तडत आपली रे, कुठे निघाला हो?
अहो काकी, ही दाद्याची बायको आहे अनिता, हिला त्या विवेकने डोळा मारलाय.
त्याच्या रानात खुरपायला गेलते आणि दाद्या म्हणा की तिला बस मी हत्यार घेऊन येतो. ते हत्यार आणायला गेलाय तर त्या माणसानं ना विवेकनं येऊन हिला बदा बदा मारला. ही बेहोश झाली, मी बघितली, उठली ना, आता हिला घेऊन चालले या.
चल त्या भाड्याकडे, त्यानं माझी बी म्हैस मारली या.
चला.
हे बघ सोने, उद्यापासून मला रोज 10 लिटर दूध पाहिजे. तू दूध दिनात म्हणून बघ माझी हालत कसली झाली.
अय दाद्या, काय करायला तिथं?
दिसाना का म्हैस तोंडे, तिथं म्हशीला बोलायला लागलोय.
बरं दाद्या, तुझी बायको कुठं आहे रे?
तुला काय करायचंय जाडे? आईला माझी बायको तुम्ही रानात विसरून आलोय. अनिता, तुला एवढं कोणी मारलंय कुत्रीवनी? नुसता मला त्याचं नाव सांग, त्याचा भुगाच करतो.
दाद्या, तुला नाही का माहिती हिला कोणी मारलंय? धरा ग ह्याला.
आई गो, मेलो मेलो मेलो.